मांगलेच्या शेतकऱ्यांचे जमिनीसाठी उपोषण, वन विभागाने बेकायदेशीररित्या जमीन घेतल्याचा आरोप. मांगले येथील बॅकवर्ड क्लास फार्मिंग सोसायटीच्या मागासवर्गीय समाजाची जमीन वन विभागाने काढून घेतल्याने लोक भूमिहीन झालेले आहेत. त्या बदल्यात कोणताही मोबदला देण्यात आलेला नाही. त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. याविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर गुरुवारपासून उपोषण करण्यात येणार आहे. वन विभागाने घेतलेली जमीन परत देण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर संदीप तडाखे, निवृत्ती तडाखे, जालिंदर तडाखे, विलास तडाखे, संतोष तडाखे यांनी उपोषण केले. मांगालेत सन 1951-52 साली जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या अर्जाचा विचार करून मांगले गावातील शासनाच्या नावे असणाऱ्या सर्वे नंबर 540 या सर्वे नंबरमधील 145 एकर व 26 आर 58.26 हेक्टर इतके डोंगर उताराचं क्षेत्र मातंग समाजातील भूमिहीन कुटुंबियांना कायमस्वरूपी कसण्यासाठी दिले होते. जमीन एकत्रित कसावी म्हणून शासनाच्या धोरणानुसार बॅकवर्ड क्लास सोसायटी स्थापन केली. वनविभाग शिराळा यांचे भूसंपादन होईपर्यंत सदरची शेतजमीन कसत होते. परंतु वनविभागाने स्थानिक लोकांना हाताशी धरून आमच्या शेतजमिनीचे भूसंपादन करीत शेतजमिनीचा ताबा घेतला आहे. वन विभागाने मोबदला दिलेला नाही.
मौजे मांगले, तालुका शिराळा, जिल्हा SANGLI येथील मातंग समाजाला 1962 साली जमिनीचं वाटप केलेलं होतं. 1998पर्यंत सदरची जमिनी मातंग समाजाच्या ताब्यात होती. परंतु सदरच्या जमिनीत सातबाऱ्यावरती तहसीलदार शिराळा यांनी मातंग समाजाला कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना सूचना न देता जमिनीला सातबाऱ्यावरती कंस लावून त्या ठिकाणी वन विभाग शिराळा अशी नोंद घातलेली आहे. गेले 20-22 वर्ष आम्ही सातत्यानं शासन प्रशासनाने पाठपुरावा करून देखील शासनाने प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करण्याचा निर्धार केलेला होता. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने जिल्हा प्रशासनानं विनंती केल्यामुळं सदरचा आमरण उपोषण हे 25 तारखेला स्थगित करून धरणे आंदोलन आज सुरू आहे. गेले 7 दिवस आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो असताना जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी या ठिकाणी आमची दखल घेतलेली नाही किंवा आमची कोणत्याही पद्धतीची विचारपूस केलेली नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की जर आमच्या मागण्यासंदर्भात जर गंभीर दखल जिल्हा प्रशासनानं अथवा पालकमंत्र्यांनी घेतली नाही तर यापेक्षाही आम्हाला आमचं आंदोलन अजून तीव्र करावं लागेल आणि यामध्ये होणाऱ्या नुकसानीला जबाबदार हे पूर्णतः जिल्हा प्रशासन व जिल्ह्याचे पालकमंत्री राहतील असे या ठिकाणी मी निर्वाणीचा इशारा या ठिकाणी देऊ इच्छितो. त्यामुळे एकतर आमची जमीन पाठीमागे द्यावी किंवा जमिनीच्या बदल्यात आम्हाला दुसरी जमीन द्यावी किंवा त्या संबंधित जमिनीचा मोबदला द्यावा, जेणेकरून त्या मोबदल्यातून किंवा जमिनीच्या माध्यमातून आमची शैक्षणिक किंवा सामाजिक प्रगती होऊन आम्हाला मुख्य प्रवाहात येण्यासाठी मदत होईल असे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.